लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंट हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा ऐतिहासिक मेगा रियुनियनचा आनंददायी सोहळा दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी LFC school campus येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या मेळा आयोजित करण्यात मागचे अनेक हेतू आहेत. त्याच्यापैकी प्रमुख हेतू असा आहे की शालेय जीवन पुन्हा एकदा अनुभवायला मिळायला पाहिजे सगळ्यांना, त्या हेतूने आणि आमच्या शाळेतून शिकून गेलेले विद्यार्थी आज ज्या जगाच्या पाठीवर उच्च क्षेत्रावर आहेत किंवा आपल्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे, त्या सगळ्यांना पुन्हा एकत्र करून आज शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना ते प्रेरणादायी ठरेल आणि त्यांचं सगळ्यांचं गॅदरिंग आपण 22 डिसेंबरला करून शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि आम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ घेता येईल, आनंद घेता येईल, या उद्देशाने आपण 22 डिसेंबर 2024ला गेट टुगेदर ठेवलेला आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून सोलापुरात आणि सोलापूरच्या बाहेर आणि बाकी सगळ्या ठिकाणी असलेल्या आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे नोंदणी करण्यासाठी. सगळ्यांनी नोंदणी करून सहभाग नोंदवावा आणि 22 डिसेंबरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करावा.
या पत्रकार परिषदेस माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन बलदवा, सेक्रेटरी अमित माखणे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. माननीय श्री श्रीनिवास भाऊ संघा यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक सामल, विजय जटला, तुषार जक्का, पिंटू संगा, बसुदे मालक, गजू कलादगी, विनोद कामुनी, गणेश आडम, अमर एकलदेवी, महेश जिंदम, वैजनाथ उघडे आणि समस्त श्रीनिवास भाऊ संघा मित्रपरिवार, सोलापूर.